श्री स्वामी समर्थ. तर आज माझ्या पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहूया की यावर्षी संक्रांत कशी आहे आणि त्याच्यावरती संपूर्ण माहिती. मकर संक्रांत म्हणजे नेमकं काय? तर मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात, म्हणून या सणाला मकर संक्रांत असे म्हटले जाते. दरवर्षी मकर संक्रांत 15 किंवा 14 जानेवारी रोजी साजरी केली जाते. या दिवसापासून उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य उत्तर दिशेने प्रवेश सुरू करतो. उत्तरायण काळाला शुभ मानले जाते. या दिवशी गंगा स्नान, दान, धर्म, पूजा या असे विशेष महत्त्व आहे. हा सण एकतेचा व गोडव्याचा संदेश देतो. तर या सणाला आपण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणतो आणि सर्वांना गोड असा तिळगुळ किंवा कोणी गुळाच्या पोळ्या असे वेगवेगळे पदार्थ बनवतात. सुहासिनी बायका विशेषतः वाण देण्याची परंपरा, हळदी कुंकाचा समारंभ याला खूप महत्त्व मानले जाते. त्याचबरोबर पतंग उडवणे हा सुद्धा एक लोकप्रिय परंपरा आहे. हिवाळ्यात शरीराला उष्णता मिळावी म्हणून तीळ व गूळ खाल्ले जातात. त्याचबरोबर आपले नातेसंबंधामध्येही गोडवा राहावं याचे हे प्रतीक म्हणून तिळगुळ वाटला जातो. तर यावर्षीची संक्रांत 14 जानेवारी 2026 रोजी आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाळ हा दुपारी 3 वाजून 6 मिनिटापासून सूर्यास्तापर्यंत आहे. तर सूर्याचे मकर संक्रांतीचे बालवण करण्याचे होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. तर यंदा पिवळा रंग साडीसाठी वर्ज्य आहे. हातामध्ये गदा घेतली आहे, केशरी टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल हातात घेतलेले आहे. पायस भक्षण करत आहे. सर्पजाती आहे आणि भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. या दिवशी आपण पूजा, शुभकार्य याला विशेष महत्त्व आहे. पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, सूर्यदेवाची पूजा करणे, दान जेणेकरून पुण्य लाभन, गरिबांना अन्न दान, कपडे, तीळ, गूळ असे गोडाचे पदार्थ आपण दान करू शकतो. हे सण केवळ धार्मिक नसून तर ऋतू, शेती, सामाजिक सण, आरोग्य आणि जीवनातील नवीन ऊर्जा याचे मिलाफ आहे. सूर्याची उत्तरायण सुरुवात केल्यामुळे उजेड, ऊर्जा आणि नवीन सुरुवात ही जीवनातील चांगली फळी आणते असे मानले जाते. त्याचबरोबर सूर्याची मकर राशीत प्रवेश होतो, उत्तरायणाची सुरुवात होते आणि दिवसभराचे दिवस लांब होऊ लागतात. शिशिर ऋतूचा समाप्तीचे संकेत यामध्ये आपल्याला भेटले जातात. त्यामध्ये ऋतूमध्ये येणारे सर्व फळे, भाज्या आपल्याला सगळ्या खावायला मिळाव्यात यासाठी ह्या ऋतूचे खूप विशेष असे महत्त्व आपण पाहतो. तसेच मकर संक्रांतीला वादविवाद, कडू शब्द बोलणे, आळस, नकारात्मक विचार, मद्यपान ह्या टाळावेत.
तसेच हा सण उत्साहाने पतंग. अशा प्रकारे ही पूर्ण आपली या वर्षीची मकर संक्रांतीची माहिती आहे. व्हिडिओ आपला आवडल्याच्या नंतर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.